नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीची 58वी सर्वसाधारण सभा आज रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. प्रारंभी सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. चेअरमन धनंजय जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात उपस्थित सभासदांना सोसायटीची आजची स्थिती आणि भविष्यातील वाटचाल याबाबतची माहिती दिली. त्यानंतर प्रश्नोत्तरच्या तासात सभासदांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नावर सत्ताधाऱ्यांनी समर्पित अशी उत्तरे दिली. याप्रसंगी सुज्ञ सभासदांनी समाधान व्यक्त करत आजची सर्वसाधारण सभा ही न भूतो ना भविष्य अशी झाली असून सोसायटीला एक उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी नूतन संचालक मंडळांनी कसोशीने प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यानंतर सभासदांनी दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ ठरवू अशी ग्वाही चेअरमन धनंजय जाधव यांनी दिली. दरम्यान सोसायटीच्या जडणघडणीत योगदान देणाऱ्या मान्यवरांचा, विविध क्षेत्रात उल्लेखनीय चमकदार कामगिरी केलेल्या सभासदांच्या मुलांचा, खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. शेवटी उपस्थित सभासदांनी सुग्रास भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी सर्वसाधारण सभेस व्हाईस चेअरमन आकाशवाणी नलावडे, मानद सचिव तथा संचालक दत्तात्रय पाटील, अभिजित पवार, सागर बाबर, ज्ञानोबा मोरे, विजय डांगे, धोंडीराम बेडगे, मंदार कोरे, गणेश मडावी, गोसिरशीद खतीब, उज्ज्वला कुटे, शैलजा कुरकुटे, तज्ज्ञ संचालक मुकुंद ताटे, सहाय्यक सचिव सुषमा कुलकर्णी, अशोकदादा पाटील, SL Kumbhar, Vishal Patil, Sunil Mali, Santosh Veer, Bajrang Sankpal, Jayant Mane आदी उपस्थित होते.
पण आहे, राम पण आहे. म्हणजे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आपल्या संस्थेच्या वतीनं. मनपूर्वक अभिनंदन. जिल्हाध्यक्ष 43चे जिल्हाध्यक्ष आहेत ते. बाबा सन्मान स्वीकारतायत. खूप अभिनंदन. बाबापेक्षा बेटी सवय आहे. आकाशवाणी नलावडे मॅडम, व्हाईस चेअरमन आपल्या संस्थेच्या. खूप मोठा आपण त्यांना सन्मानित करावं. यानंतर खेळाडू या
ओके.
हा सर.
जिल्हा परिषद सोसायटी 98 वार्षिक सभा खेळीमेळी वातावरण पार पडली. या सभेमध्ये सभासदांनी संस्थेची प्रगती कशी होती त्याबद्दल चांगले प्रश्न विचारले. आता आम्ही शेअर्स वर्गणीसुद्धा 500चे 1000 रुपये केले आणि जे आमचं निनाईदेवी कारखान्याकडे जे आमचं कर्ज होतं 5 लाखाचं, ते पण आमचं त्या कारखान्याच्या ह्याच्यावर आमचं बोजा चढला आणि तो विषय चांगला पार पडला. आणि सभासदांची काय मागणी होती त्याप्रमाणे इथनं पुढं आम्ही सगळे संचालक मंडळ बोर्ड चोख कारभार करणार, कुठेही त्यामध्ये संस्थेला गालबोट लागून देणार नाही. आजची सभा ही चांगल्या प्रकारे खेळीमेळी वातावरण पार पडली.
सभासदांनी उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देण्यात आली. पुढील भविष्यात ही संस्था आम्ही चांगल्या प्रकारे चालवू याचे आश्वासन देण्यात आले व त्यांच्या आशीर्वादाने ही संस्था आम्ही अतिशय उत्कृष्टपणे चालवू असा त्यांच्याकडून आशीर्वाद घेण्यात आला. मी माझ्या संचालकांवरती ह्यांनी सगळ्यांनी विश्वास टाकला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
भविष्यकाळात या संचालकांकडून खूप अपेक्षा आहेत लोकांच्या, तर नक्कीच आम्ही सगळेच आमचे संचालक मंडळ या कसोटीला खरं उतरू आणि भावी वाटचाली सगळ्यांना शुभेच्छा देते आणि खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडली याबद्दल सर्वांचे आभार.
आजची सभा आत्तापर्यंतच्या सभेतली सगळी सभा शांततेनं पार पडली, समर्पक उत्तरे मिळाली. सगळ्या सभासदांच्या प्रश्नाला संचालक बॉडीनं आणि नवीन चेअरमननी समाधानकारक उत्तर दिलं. जेवणाची व्यवस्था उत्कृष्ट केली. नवीन सभा सदस्यांचे मनापासून आभार. अशीच कायम सभा चालू राहू दे.
मध्ये मागील संचालकांकडून ज्या काही चुका झाल्या त्यामध्ये दुरुस्ती करणे आणि नवीन कर्ज मंजुरी करणे, ज्या ज्या अडचणी येतात त्या आज मांडल्या गेल्या. नवीन संचालकांनी त्याला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. नवीन संचालकांचे मंडळाचे आभार मानण्यात येत आहे. तसेच नवीन संचालकांनी इथून पुढे चांगल्या पद्धतीनं काम करावं, त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.